आज आपण पाहणार आहोत राशन कार्डविषयी. राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. आता राशन कार्ड धारकांना जुन, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे एकत्रित राशन मिळणार आहे. तीन महिन्याचे एकत्रित राशन धान्य कोणत्या राशन कार्ड धारकांना मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राशन कार्डविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, तुमच्याकडे जर राशन कार्ड आहे, तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात तर तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. दर महिन्याला राशन कार्ड धारकांना आपल्या राशन कार्डवर गहू आणि तांदूळ ह्या दोन वस्तू दिल्या जातात. दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ प्रति सदस्य याप्रमाणे दर महिन्याला लाभ दिला जात आहे. परंतु आता यामध्ये केंद्र सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. राशन कार्ड धारकांना जून महिन्यामध्ये तीन महिन्याचे एकत्रित राशन धान्य वितरित करण्यात येणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याचे धान्य एकत्रित राशन कार्ड धारकांना मिळणार आहे. आता हे एकत्रित तीन महिन्याचे राशन धान्य राशन कार्ड धारकांना कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे याविषयीसुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु हे कोणत्या राशन कार्ड धारकांना मिळणार आहे? तर पहा, तुम्ही जर राशन कार्ड धारक आहात आणि तुमच्या राशन कार्डमध्ये जितक्या सदस्यांची नावे नोंदविलेली आहे त्या सदस्यांपैकी ज्या सदस्यांची ई के वाय सी केलेली नाही त्या सदस्याला हे धान्य मिळणार नाही. परंतु ज्या सदस्याच्या नावाची ई के वाय सी झालेली आहे अशा सर्व सदस्यांना याचा लाभ घेता येणार आहे. परंतु ज्या लोकांची राशन कार्ड बंद पडलेले आहे, ज्या लोकांनी राशन कार्डवर धान्य उचललेलेच नाही किंवा आपल्या राशन कार्डची ई के वाय सीच केलेली नाही, अशा लोकांना मात्र याचा लाभ मिळणार नाही. आपल्या राशन कार्डवर धान्य मिळण्याकरिता राशन कार्डची ई के वाय सी असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या राशन कार्ड धारकांच्या राशन कार्डची ई के वाय सी झालेली आहे अशा सर्व राशन कार्ड धारकांना जून, जुलै, ऑगस्ट तीन महिन्याचे एकत्रित राशन धान्य जून महिन्यामध्ये मिळणार आहे आणि हे राशन धान्य तीस जूनपर्यंत वितरित केले जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. अतिशय आनंदाची माहिती आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि राशन कार्डविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.